जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीरा देखील येणार आहे. तर मित्रांनो, कबीरा येणार, मग कबीराचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कबीराचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या ह्या मुळशी केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवीन खरेदी कबीराचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मुळशी केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या कबीराचा पायरा हा चाळीसगावच्या राजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, चाळीसगावचा राजा व मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीरा आजच्या मुळशी केसरी मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.